नमस्कार, MAHARASHTRA DARPAN news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पत्रकारावर हल्ला करणाऱ्यावर कारवाई करा, मराठी पत्रकार संघाच्या वतीने पोलीस अधीक्षक यांना निवेदन. दैनिक धर्मयोद्धाचे पत्रकार अरुण पवार यांच्यावर दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी रात्री 11 वाजेच्या दरम्यान धार रोड येथून पत्रकार अरुण पवार जात असताना पाठीमागून येऊन काही अज्ञात इसमांनी त्यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या डोक्यात व डोळ्याखाली तीक्ष्ण हत्याराने वार करून त्यांना जखमी केले व जोरदार मारहाण केली. हल्लेखोर तेथून पळून गेले. त्यानंतर जखमी अवस्थेत अरुण पवार यांना परभणी येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी त्यांच्या डोक्याला मोठी दुखापत झाली होती, त्यामुळे त्यांना 9 टाके देण्यात आले. सामान्य रुग्णालयात सलग 5 दिवस त्यांच्यावर उपचार सुरू होते. पत्रकारिता करत असताना असे पत्रकारांवर भ्याड हल्ले होणे ही निंदनीय व गंभीर बाब असून हा हल्ला करणाऱ्या आरोपींविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणीचे निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक यांना मराठी पत्रकार परिषदेच्या पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीने आज दिनांक 5 फेब्रुवारी रोजी त्यांच्या कार्यालयात भेट घेऊन निवेदन सादर केले. हल्लेखोरावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. या प्रसंगी अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस सुरेश नाईकवाडे, परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभू दिपके, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे अध्यक्ष रामेश्वर शिंदे, पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, महानगर अध्यक्ष शिवशंकर सोनवणे, मोईन खान, डिजिटल मीडियाचे महानगर अध्यक्ष राहुल वहिवाळ, अरुण रणखांब, उत्तम बोरसुरीकर, राहुल पुंडके, बाळासाहेब घिगे, सय्यद जमील, तय्यब पठाण आदी जण उपस्थित होते. परभणी जिल्हा प्रतिनिधी परवेश शेख, MAHARASHTRA DARPAN 24.
31 जानेवारी रोजी रात्री 11 वाजता धार रोडवरून आमचे पत्रकार मित्र सहकारी अरुण पवार हे येत असताना रात्री अंधारात त्यांच्यावर काही अज्ञात इसमांनी हल्ला केला. त्यांच्यावर अशा प्राणघातक हल्ला केला. अशा पद्धतीचा प्राणघातक हल्ला एका पत्रकारावर झालेला आहे आणि 4-5 दिवस त्यांना आपल्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार घ्यावे लागले. त्यांच्या डोक्याला अतिशय गंभीर दुखापत झाली होती. त्यांच्या डोक्याला आणि डोळ्याजवळ 9 टाके पडलेले आहेत आणि ही अतिशय गंभीर बाब आहे. जर एखाद्या चुकीच्या कृत्याच्या विरोधात किंवा वाळू असेल, गुटखा असेल, अशा पद्धतीच्या विरोधात जर एखाद्या पत्रकाराने आवाज उठवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्यावर जर अशा पद्धतीचे हल्ले होत असतील तर अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. हल्लेखोर कोण आहेत हे आम्हाला माहीत नाही, परंतु असा आमचा अंदाज आहे की जर कोणी चुकीचं कृत्य करत असेल आणि त्यांच्या विरोधात जर पत्रकारांना आवाज उठवण्याचा प्रयत्न केला असेल आणि त्याच्यावर जर हल्ला होत असेल तर निश्चितच ते अशा पद्धतीच्याच लोकांचं षडयंत्र किंवा कारस्थान असू शकतं. म्हणून आज आम्ही सर्व पत्रकार बांधवांनी मिळून आपल्या परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय साहेबांना विनंती करून त्यांना आम्ही ही गोष्ट निदर्शनास आणून दिलेली आहे आणि अशा पद्धतीचा पत्रकारावर होणारा भ्याड हल्ला यापुढे खपवून घेतला जाणार नाही, अशी ही विनंती वजा आम्ही साहेबांना केलेली आहे. त्याचबरोबर तात्काळ या हल्लेखोरांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी पत्रकार संघाच्या वतीनं आणि पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीनं आज आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे केलेली आहे.